नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बाई साहेबच्या नव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुर्गेचा उत्सव सुरू आहे आणि प्रशासनातल्या दुर्गांसोबत आपण या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये गप्पा मारतोय. आजच्या बाई साहेब आहेत मुंबई महानगरपालिकेमधल्या प्रचंड मोठ्या शहराची धुरा सांभाळणाऱ्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं एन डी टी व्ही मराठीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
मुंबईसारख्या इतक्या मोठ्या शहरामध्ये काम करताय, पण तुमच्याबद्दल वाचताना मला काही गोष्टी माझ्या खूप जवळच्या वाटल्या, कारण आपण दोघीही कोकणच्या आहोत. कुठून झाला प्रवास सुरू? म्हणजे मूळ कोकणातनंच झाला की मुंबईमध्ये होतात आधी?
मी मूळची चिपळूणची आहे.
हां,
तर बारावीपर्यंत शिक्षण माझं चिपळूणमध्ये झालं. त्याच्यानंतर बी डी एस करायला मुंबईला आले मी.
ओके.
हां, बी डी एसच्या नंतर मग यू पी एस सीची तयारी वगैरे सुरू झाली आणि दोन हजार सहामध्ये भारतीय प्रशासनिक सेवेमध्ये प्रवेश झाला.
आणि मग घरी कोणी होतं आधी ह्याच्यामध्ये की तुमचंच?
नाही, आमची पूर्ण डॉक्टर्सची फॅमिली आहे.
ओ,
<laughs> आई, वडील, भाऊ हे सगळे वैद्यकीय व्यवसायामध्ये आहेत.
हम्म. आता तर खूप डॉक्टर्स आहेत की जे प्रशासकीय सेवांमध्ये येतात, म्हणजे दरवर्षी ती जी यू पी एस सीची लिस्ट येते त्याच्यामध्ये भरपूर डॉक्टर्स असतात. तुम्ही झाला दोन हजार सहाला तेव्हा पण हा ट्रेंड होता की रेअर होतं हे?
नाही, दोन हजार एकपासून डॉक्टर्स येत होते, परंतु मी डेंटिस्ट्री केलं आहे, डेंटिस्ट नव्हते या क्षेत्रामध्ये.
हम्म. हम्म. ओके.
तर मी डेंटिस्ट्री करत असतानाच या क्षेत्रामध्ये यावंसं वाटलं, त्याच्यामुळे तसं हे नवीन होतं क्षेत्र.
मुंबईसारख्या शहरात चांगले डेंटिस्ट झाले असतात की मस्त करिअर झालं असतं. या धबडग्यामध्ये काय यायचं वाटलं?
धबडग्याची आवड असेल कदाचित, किंवा काहीतरी वेगळं करावंसं वाटत होतं त्याच्यामुळे.
आधी केला होता कधी विचार की अचानक वाटलं असं करायला?
इंटर्नशिपमध्ये मला वाटलं, असं झालं की दोन हजार एकमध्ये माझ्या आईचं निधन झालं. त्याच्यानंतर मग एक खूप मोठी पोकळी होती. इंटर्नशिप वगैरे चालू होती, पण पुढे काय हा प्रश्न होता. तर त्यावेळी असं वाटलं की या क्षेत्रापेक्षा वेगळं क्षेत्र आपण निवडावं आणि काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करावा.
हम्म, हम्म.
मग यू पी एस सीची परीक्षा, कारण एस I C G आहे आपल्या सगळ्यांची मातृसंस्था आहे, आम्ही महाराष्ट्रातनं तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची, तर एस I C जवळच होती, तर तिथे एक दोन वेळा जाणं झालं.
हो, प्रशासन.
मग असं वाटलं की या क्षेत्रामध्ये आपण प्रयत्न करावा. मग तिथून म्हणजे मला तो व्हॅक्यूम भरून काढण्यासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं आणि मग मी या अभ्यासामध्ये स्वतःला झोकून दिलं पूर्णपणे.
हम्म. अच्छा, म्हणजे लक्ष सगळं तिकडे डायव्हर्ट झालं म्हणून.
हां,
पण बऱ्याच बदल्या होणाऱ्या अधिकारी अशी एक तुमची ओळख आहे. काय मला वाटतंय अकरा वर्षात अकरा का तीन तीन तेरा दिवसात तीन वगैरे असे असे काहीतरी बरेच आकडे दिसले मला.
नाही नाही, चौदा वर्षामध्ये पंधरा.
खरं ते का काय आहे म्हणजे हे चौदा वर्षात पंधरा असा ऍक्च्युअल आकडा.
मला असं वाटतं ॲव्हरेज टेन्युअर कुठेही गेलं तरी एखाद्या वर्षाचं राहतं.
हां.
काही काही ठिकाणी मी राहिले दोन वर्ष, तीन वर्ष. सुरुवातीच्या काळामध्ये खूप बदल्या झाल्या, म्हणजे दोन हजार नऊ दहाच्यामध्ये खूप जास्त बदल्या झाल्या.
हम्म. हम्म.
पण त्याच्यानंतर मी रेशनिंगला होते, कंट्रोलर रेशनिंग, तर तीन वर्ष होते.
हो.
मग ठाण्याला दोन वर्ष कलेक्टर होते, एक्साईजला होते दोन वर्ष.
पण बाकी सगळीकडे जर ॲव्हरेज टाईम बघितला तर तो एक वर्ष सव्वा वर्ष असा राहिलेला आहे.
हम्म. पहिली मेजर पोस्टिंग जिल्हा परिषदेचे सीईओ असते ना, ती कुठे होती?
हां, जिल्हा परिषद मी भंडाऱ्याला होते, तिथे दीड महिना होते फक्त.
फक्त?
मग ॲडिशनल कलेक्टर मुंबई उपनगरला आले, तिथे सहा महिने होते.
हां.
मग दोन हजार नऊचं लोकसभा इलेक्शन झालं, त्याच्यात जोरदार कामगिरी केल्यानंतर रवानगी परत अकोल्याला झाली.
एवढी जोरदार झाली कामगिरी.
रवानगी परत अकोल्याला झाली जिल्हा परिषद सी ओ म्हणून.
हां.
अकोल्याला एक वर्ष सव्वा वर्ष केल्यानंतर मग सिंधुदुर्गला होते एक वर्ष, त्याच्यानंतर रेशनिंगला मुंबईमध्ये आले.
पण कोकणच्या माणसाला कोकणची पोस्टिंग मिळणं म्हणजे दुग्ध शर्करा योग होता का?
नाही, त्याच्यामुळे भेटायला येणाऱ्याच्या संख्येमध्ये खूप जास्त वाढ झालेली, त्याच्यामुळे मलाच असं वाटत होतं की इथून निघालो तर लवकर बरं होईल.
पण मला वाटतं रत्नागिरी सोबत तुमचं नातं सिंधुदुर्गाशी पण आहे ना?
हां, सिंधुदुर्गमध्ये वेंगुर्ला आहे, तर ते माझे पती आहेत, त्यांचं गाव आहे, तर त्याच्यामुळे तिथेही नातेवाईक आहेत.
हम्म. हम्म.
परत रत्नागिरीचे लोकही जवळच आलेले आहेत, त्याच्यामुळे <laughs> भेटायला येणाऱ्यांची संख्या खूप होती.
नाही, पण ते सीईओ होतं तेव्हा सिंधुदुर्गाशी नातं जोडलेलं होतं की त्याच्यानंतर जोडलं गेलं?
नाही, त्याच्या आधीच होतं, त्याच्या आधीच होतं.
त्याच्या आधीच जोडलं गेलेलं होतं, म्हणजे मग संख्या आणखीन वाढली.
हो,
ठाण्याला असताना बऱ्याचशा कारवाया तुम्ही केल्या होत्या आणि रेशनिंगची पण त्यावेळेसच होती, कारण ती खूप गाजली होती. मला वाटतं काहीतरी साडेतीन साडेसातशे किलो वगैरे धान्य पकडलं होतं का काय, बरीच मोठी कारवाई, करोडचं, हां, मोठी कारवाई होती ती, त्यावेळेसही ती गाजली होती.
साडेसातशे करोड, साडे साडेसात हां. मुंबई ठाणे रेशनिंग एरियामध्ये मी खऱ्या अर्थाने म्हणजे मुंबईमध्ये जे फील्डवरती काम असतं ते त्या काळामध्ये केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे रेशनिंगचा जो काही कर्मचारी वर्ग होता, आमचे इन्स्पेक्टर लोक होते, सगळे होते, ते अतिशय कोऑपरेटिव्ह होते आणि त्यांना पण कोणीतरी यंग व्यक्ती मिळाली होती की जे काम करेल त्यांच्यासोबत, तर त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती मुंबई ठाणे रेशनिंग एरियामध्ये आम्ही काम केलं होतं.
हम्म, हम्म. ओ, या सगळ्या इतक्या असल्या धबडग्यामध्ये म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं आयुक्त पद, अतिरिक्त आयुक्त पद सांभाळायचं, कुठेतरी ठाण्याला धाडी टाकायच्या वगैरे, हे सगळं कर, अतिक्रमणं हटवायची वगैरे करताना कला जपलीत आपल्यातली. एक कॉफी टेबल बुक तुम्ही काहीतरी तयार केलं असं मी ऐकलं होतं, खरं आहे का?
हो, म्हणजे ठाण्याला माझी ओळख फक्त रेतीवरती कारवाई, अनधिकृत कामांवर कारवाई अशी नाही आहे.
हां.
ठाण्याचं कॉफी टेबल बुक केलं होतं आणि मुंबई शहराला मी जिल्हाधिकारी होते, तर मुंबई शहराचं सुद्धा कॉफी टेबल बुक केलं होतं.
हां. हम्म, हम्म.
मुंबई शहराचं कॉफी टेबल बुक करताना अतिशय एक सुंदर कन्सेप्ट राबवला होता आम्ही की मुंबईमधली जी जुनी मार्केट आहेत, जसं आता लालबागच्या इथलं मसाला मार्केट असेल किंवा अन्य काही ट्रेल्स असतील, वॉकिंग ट्रेल, तर त्याचे क्यू आर कोड तिथे छापले होते.
हम्म, हम्म.
तर ते क्यू आर कोडवरती आपण एक स्कॅन केल्यानंतर म्हणजे आपल्याला त्याची पूर्ण माहिती किंवा तो पूर्ण ट्रेल कळेल, असे अनेक ट्रेल डिझाईन केले होते त्या कॉफी टेबल बुकमध्ये.
ओके. ओ.
तर हे नाविन्यपूर्ण काम होतं. ठाण्याला असताना ठाण्याचा टाऊन हॉल जो होता, तर तो टाऊन हॉल पण दुर्लक्षित पडला होता, तर त्याचं चांगलं संवर्धन केलं आणि पहिली परवीन सुलतानांची मैफिल आम्ही त्या टाऊन हॉलमध्ये ठेवली होती.
हम्म. हम्म. क्या बात है.
या बऱ्याच कारवाया हे सगळं करत असताना खूप आनंद मिळतो, पण जसं मगाशी म्हटलं की इतक्या बदल्या जेव्हा होतात त्यावेळेस काही अधिकाऱ्यांसाठी ते नेहमीचं होऊन जातं, पण महिला अधिकाऱ्यांसाठी विशेषतः हे खूप सोपं नसतं, एस्पेशली करिअरच्या त्या टप्प्यामध्ये ज्या टप्प्यामध्ये तुमचं वैयक्तिक आयुष्यसुद्धा मोठ्या ट्रान्सफॉर्मेशनमधून जात असतं. लग्न असतं, मुलं असतात, सासर असतं, माहेर असतं, हे सगळं सांभाळायचं असतं, कारण ते काही महिलांना सुटत नाही आहे. हे सगळं सांभाळत असताना आणि या इतक्या बदल्या होत असताना कधीही त्याचा मानसिक काही परिणाम झाला नाही स्वतःवर, कुटुंबावर?
नाही, मानसिक परिणाम नाही झाला, पण मला असं वाटतं की कुटुंबाला पण त्या गोष्टीची सवय व्हावी लागते.
हं, हं.
म्हणजे मी मुंबईमध्ये असताना माझी एंगेजमेंट झाली तीन मेला, त्याच्यानंतर तीस मेला माझी अकोल्याला बदली झाली.
ओ.
त्याच्यामुळे थोडीशी सवय त्यावेळी पण झाली होती.
हं.
आणि त्याच्यानंतर पण म्हणजे मी रेशनिंग होऊन जेव्हा ठाण्याला गेले तर त्यावेळी मोठा मुलगा फक्त अकरा महिन्याचा होता.
हं.
तर मग त्याच्यासकट ठाण्याला कामही खूप असायचं, म्हणजे मला घरी यायला आठ साडेआठ वाजायचे. पण सगळ्यांनी समजून घेतलं त्यावेळी.
हं.
आणि मुलांना पण तशीच सवय होते, म्हणजे त्यांना सवयच नसते की आपण खूप वेळ आई घरी आहे, खूप वेळ आई लक्ष देते, अशा पद्धतीची सवय राहत नाही.
<laughs> हं, हं.
माझा दुसरा मुलाचा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी मी एक्साईज कमिशनर होते आणि त्याचा तीन नोव्हेंबरला जन्म झाला तर मी दोन तारखेपर्यंत ऑफिसमध्ये होते, म्हणजे I was working till last day.
ओके. oh.
तर मला असं वाटतं की म्हणजे हा एक प्रकारचा कर्मयोग आहे की आपण कामातूनच आपल्या परिवाराला जे काही सांगायचं शिकवायचं असतं ते शिकवत असतो.
हं.
त्याच्यामुळे बदली झाली की काही नाही, मुलं म्हणतात अच्छा आता हे काका गेले ड्रायव्हर, आता नवीन काका येतील. <laughs> तर त्याच्यामुळे त्यांनी थोडं जुळवून घेतलेलं आहे किंवा ती गोष्ट स्वीकारलेली आहे असं म्हणता येईल.
हं. एवढ्या वर्षांमध्ये सर्वात चॅलेंजिंग, सर्वात आव्हानात्मक पोस्ट कोणती वाटली? कोणत्याही अर्थानं असेल?
सगळ्यात आव्हानात्मक होती ती ठाणे जिल्हाधिकारी हे पद होतं, कारण त्या पदाची एक गरिमा होती आणि तिथे काम करताना खूप कामाचा ताण असायचा, व्यक्तिगत स्वरूपातही वेळ खूप द्यावा लागायचा आणि जी काही आव्हानं होती तिथली तर ती यशस्वीरित्या पेलता आली.
हं. हं. हं.
आणि एक जो कामाचा ठसा असतो तर तो उमटवण्यासाठी ते खूप अतिशय योग्य असं क्षेत्र होतं.
हं. हं, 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 हं. आता गेल्या अनेक वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय, त्याच्यामध्ये काही घटना अशा घडतात की ज्या अप्रिय वाटतात, की करिअर म्हणून त्या नको वाटतात. अकोल्यातली I think एक अशी घटना होती.
हो, नाही, अकोल्यानी तर मला एकदम स्ट्रॉंग केलं.
ओके,
म्हणजे त्या पोस्टिंगच्या नंतर मी असं म्हणते की कुठच्याही आव्हानाला आपण तोंड देऊ शकतो.
what was it? काय होतं?
हां, ह्याच्यामध्ये असं झालं होतं की एक सॅनिटरी व्हेंडिंग, जी नॅपकिन व्हेंडिंग मशीन्स असतात तर ती मी माध्यमिक शाळांमध्ये लावली होती.
आणि त्यावेळी आपल्याकडे जलस्वराज अभियान चालू होतं खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
हं.
तर जलस्वराज अभियानमध्ये I C एक कॉम्पोनंट असायचा प्रचार प्रसिद्धीचा.
हं.
तर मला असं वाटायचं की फक्त फ्लेक्स छापणं, जाहिराती देणं ह्याच्यापेक्षा जे I C आहे तर ती I C आपण व्यक्तिगत स्वच्छतेची पण जोपासली पाहिजे किंवा त्याचं मुलींना शिक्षण द्यायला पाहिजे.
हं, हं. हं.
म्हणून जिल्हा परिषदच्या ज्या शाळा होत्या त्याच्यामध्ये ती मशीन्स लावली.
हं.
मी दोन हजार नऊमध्ये अकोल्याला होते, तर त्यावेळी थोडा अननुभवी असतो किंवा आपल्याला खूप उत्साह असतो, त्याच्यामुळे एक तामिळनाडूची संस्था होती जी अशा पद्धतीची मशीन लावायची, ती महिला बचत गटांनाही प्रशिक्षण करायची की हे नॅपकिन कसे बनवायचे आणि त्यांचा टायअप करून द्यायची.
हं. हं, हं.
तर त्या संस्थेला मी थेट काम दिलं, तर ते तीन लाख रुपयाचं काम होतं फक्त.
हं.
तर त्या तीन लाखाच्या कामामध्ये अनियमितता केली म्हणून काही लोकांनी माझ्यावरती एफ I R दाखल केला.
तक्रार केली. ओ.
पण नागपूर हायकोर्टाने त्याच्यामध्ये दिलासा दिला.
हं.
अकोल्यालाच असताना माझ्यावरती ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल करण्यात आली. तर ह्या सगळ्या कोर्ट केसेसमुळे मला असं वाटतं की एक प्रकारे सगळ्याशी जी लढायची सवय असते ती सवय होऊन जाते.
बापरे! हं. हं.
म्हणजे मी मुंबई जिल्हाधिकारी असताना पण ची गोष्ट आहे की काही काही वेळा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कधी उच्च न्यायालयाचा एखादा आदेश असेल तर व्यक्तिगत टिप्पण्या केल्या गेल्या दोन तीन वेळा आणि मला ते खूप खटकलं. मी स्वतःच्या पर्सनल एस एल पीमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये गेले.
ओके.
हां, आणि मला अतिशय आनंद आहे की माझा अतिशय विश्वास आहे आपल्या व्यवस्थेवरती की सुप्रीम कोर्टाने ते जे सगळे काही ताशेरे होते वेगवेगळ्या केसेसमधले ते सगळे ताशेरे एका सिंगल ऑर्डरनी रद्दबातल केले आणि त्यांनी म्हटलं आहे की अधिकारी काम करताना चुकतो किंवा काही म्हणजे त्याच्याकडून काही प्रोसेस फॉलो नसेल होत तर ज्युडिशरीनी त्याच्यावरती व्यक्तिगत ताशेरे मारणं अपेक्षित नाही आहे.
हं.
ते रिपोर्टेबल जजमेंट आहे आणि माझ्या पर्सनल एस एल पीमध्ये मिळालेलं जजमेंट आहे.
या क्षेत्रात काम करताना पॉलिटिकल प्रेशर्स हँडल करावी लागतात. कधी ती सहज हँडल होणारी असतात, कधी ती सहज समजवता येण्यासारखी असतात, कधी ती नाही समजवता येत. म्हणजे वाटलं असं कधी की ही प्रेशर्स हँडल करणं सोपं आहे, कठीण आहे, काय कसं कसं रिॲक्ट करतात त्याला?
प्रेशर त्या अधिकाऱ्यांवरती होतं की ते प्रेशरला सकम होतात.
हं, हं.
एक थ्रेशोल्ड लिमिट असते प्रत्येकाची की यांना इतकंच प्रेशराईज करता येईल, ह्याच्या पुढे नाही करता येणार.
हं, हं.
आणि अशा कुठच्याही प्रकारचा दबाव आला तर मला नेहमी असं वाटलंय की एक पब्लिक गुड ज्याला आपण म्हणतो की सार्वजनिक हित, तर सार्वजनिक हिताला जर बाधा येत असेल तर मग मी त्यावेळी पेपर टाकणं पसंत केलं की मला हे जमणार नाही, you can carry on ज्या पद्धतीने.
हं, हं.
परंतु मी अभिमान आहे मला की अशा पद्धतीची जे सार्वजनिक हिताला बाधा येईल अशी कुठच्याही प्रकारची तडजोड जेव्हा करायला लागली त्यावेळी मी बदली स्वीकारले, परंतु मी ती केली नाही.
पण राजकीय नेत्यांशी संभाषण करणं, कम्युनिकेशन करणं हे तुम्ही सर्व्हिसमध्ये आल्यापासून आणि आत्ता महाराष्ट्रातल्या राजकारणाला जे काय आपण गेल्या चार पाच वर्षांमध्ये बघितलं, हे बदलत गेलं एका चांगल्या यानी की आणखीन कठीण होत गेले? त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांना सांगणं, बोलणं.
नाही, संवाद साधणारी लोकं तीच आहेत, म्हणजे फार काही लोकं बदलली आहेत असं नाही मला वाटत, परंतु ॲक्सेसिबिलिटी खूप वाढली आहे.
हं. असं नाही आहे. ओके. ओके.
म्हणजे ह्याच्या आधी असं होतं की एका पर्टिक्युलर कामासाठी पर्टिक्युलर लेव्हलवरून तुम्हाला फोन यायचा.
हं, हं.
आता या क्षेत्रामध्ये लोकं खूप जास्त इतर लोकांना ॲक्सेसिबल झाले आहेत, तर त्याच्यामुळे मग कोणी फोन करणं, कोणी दबाव कुठच्याही गोष्टीसाठी, हे खूप सहज होतं.
ओके. हं. सहज झालं. मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करत असताना तुम्ही एका अशा टप्प्यावर आहात की ज्या टप्प्यावर महापालिका खूप कमी वेळेला असते, म्हणजे जवळपास दोन अडीच वर्ष महापालिकेमध्ये लोकप्रतिनिधीच नसणं, आणि मग जेव्हा पावसाचं पाणी साचतं, कुणीतरी एखाद्या नाल्यामध्ये पडून जीव गमावतं, त्यावेळेस मग लोकांचा आरडाओरडा असं होतं की सांगायचं कुणाला, की साधे नगरसेवक नाही आहेत, आम्ही काय अधिकाऱ्यांना भेटायचं का? त्यांचं म्हणणं असतं की अधिकारी ॲक्सेसिबल नसतात. ही जी सिच्युएशन आहे, मुळात ही सिच्युएशन आता कठीण बनलेली आहे का तुम्हाला अधिकारी म्हणून? आणि काय वाटतं की नगरसेवक नसताना, महापौर नसताना हे किती कठीण आहे महानगरपालिकेचा, मुंबई महानगरपालिकेसारख्या पालिकेचा गाडा हाकणं?
नाही, महानगरपालिकेमध्ये एवढा प्रदीर्घ प्रशासकाचा टप्पा आजपर्यंत कधीच नव्हता. आणि नगरसेवक जे आहेत ते म्हणजे आमचे जे सहाय्यक आयुक्त लोक आहेत तेही म्हणतात की ते आईज आणि इयर आहेत प्रशासनाचे.
बरोबर.
कुठेही काही लहानशी घटना घडली किंवा काही अडचण आली तर ते लोक पहिल्यांदा आपल्याला सांगतात. परंतु आता जी परिस्थिती आहे त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यामुळे आता परवाची जी घटना आपण म्हणत आहे ती ड्रेनमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला, तर आम्ही सगळे कंट्रोल रूममध्येच होतो.
हो.
म्हणजे ती महिला पुढे काही टप्प्यावरती सापडली, नंतर त्यांना काढलं बाहेर, त्यांना रुग्णालयामध्ये वगैरे नेलं. या सगळ्या गोष्टी आम्ही मॉनिटर करत होतो.
हं.
वॉर्डच्या ज्या कंट्रोल रूम आहेत तर त्या अतिशय सुसज्ज केलेल्या आहेत.
हं.
जे आपले असिस्टंट कमिशनर आहेत त्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात राहायचं.
हं.
पूर्वी महापालिकेमध्ये पब्लिक ग्रीव्हन्स जो असायचा दिवस, तर त्या दिवशी एवढी गर्दी आमच्याकडे नसायची, पण आता आयुक्त महोदय आहेत ते स्वतः पब्लिक ग्रीव्हन्स डे त्यांचा घेतात.
हं.
आमचे जे अतिरिक्त आयुक्तांचे दिवस आहेत ते आम्ही लोकं घेतो.
हं.
जवळजवळ वीस ते पंचवीस लोकं आपल्या तक्रारींनिशी आलेले असतात. सगळ्या वॉर्डमध्ये सुद्धा आम्ही जवळपास कंपल्सरी केलेलं आहे की आपण हे पब्लिक ग्रीव्हन्स जे आहेत ते डे घेतलेच पाहिजेत आणि लोकांची जी काही म्हणणी आहे ती ऐकून घेतली पाहिजेत.
हं.
आता नवीन आम्ही सचेत ॲप केलं आहे, त्याला थोडा विरोध सुरू आहे आमच्या अभियंता वर्गाकडून, पण त्या ॲपच्या माध्यमातून त्यांच्या ज्या फील्ड व्हिजिट असतील तर तिथून त्यांनी थेट फोटो काढणं, ते फोटो आमची जी काही साईट आहे त्याच्यावरती अपलोड करणं, साईट व्हिजिटचा रिपोर्ट देणं, या सगळ्या माध्यमातून आपण ते नियंत्रण ठेवायचा प्रयत्न करतोय.
हं, हं. सगळ्यात मुंबईचा मोठा प्रॉब्लेम म्हणजे वाहतुकीची व्यवस्था, एकतर ते असं आहे की सगळं काय महानगरपालिकेच्या अंडर येत नाही, पण दिसताना लोकांना महानगरपालिकाच समोर दिसते, कारण सर्वसामान्य माणसांकडनं आपण या नाही अपेक्षा करू शकत की ही व्यवस्था कुणाच्या हातात आहे, ती व्यवस्था कुणाच्या हातात आहे, हा रस्ता कुणाच्या अखत्यारीत येतो, तो रस्ता कुणाच्या अखत्यारीत, आणि मग लोक राग काढत राहतात, चिडत राहतात. हे आव्हानात्मक आहे का महानगरपालिकेमध्ये काम करताना अधिकाऱ्यांसाठी की इतकं विकेंद्रीकरण झालेलं आहे? रस्त्यांच्या बाबतीत म्हटलं तर विकेंद्रीकरण, वाहतूक व्यवस्थेच्या बाबतीत म्हटलं तर विकेंद्रीकरण, मग एक कुणाकडे एक कुणाकडे, हे आव्हान झालंय का?
आणि मुंबईमध्ये आठ ते दहा नियोजन प्राधिकरणं आहेत.
हो,
आता ही व्यवस्था म्हणून आपण स्वीकारलेली आहे, परंतु लोकांचा राग निघतो, परंतु त्याला काही पर्याय नाही आहे.
बरोबर. हम्म.
आमची जी one nine one six helpline आहे त्याच्यावरती नंबर आल्यानंतर जर अन्य यंत्रणेची तक्रार असेल तर आम्ही त्यांना सांगतो की हे या या यंत्रणेकडे आहे किंवा आपली जी कंट्रोल रूम आहे तिथे ही सुविधा आहे की ती तक्रार त्या संबंधित यंत्रणेला पाठवायची.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मुंबई म्हटलं की मुंबई महापालिका हे जे लोकांच्या मनामध्ये बसलेलं समीकरण आहे तर ते काही आपण फार नाही बदलू शकत, ही वास्तविकता आहे.
दृश्य आहे समोर. हा, ते एका अर्थी असं म्हणायला गेलं तर तो अभिमान सुद्धा वाटण्यासारखी गोष्ट आहे की ही संस्थाच मुंबईकरांच्या इतकी जवळची आहे, पण प्रत्यक्षात जर तसं नसेल तर मग सगळ्यांसाठीच थोडंसं अडचणीचं होतं. आणि ठीक आहे, मला हे समजू शकतं की प्रशासकीय अधिकारी म्हणून सगळ्या बाबी बोलता येणं शक्य नसतं, पण तरीही मुंबई महानगरपालिकेसारखा गाडा हाकताना किती अडचणी येतात ते तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. आता अगदी शेवटचा प्रश्न, डॉक्टर बनणं मग I A S अधिकारी बनणं हे बऱ्याच जणांसाठी एक प्रचंड मोठी अचिव्हमेंट वाटू शकते, पण ज्यानं ते अचीव केले त्याच्यासाठी ती लास्ट अचिव्हमेंट नक्की नसते, त्याला आणखीन अपेक्षा असतात. काय आता अपेक्षा आहेत, काय काय पुढे व्हावंसं वाटते? बाई साहेब तर झाला, पुढे काय?
नाही, मला असं वाटतं की आता अठरा वर्ष झाली या सेवेमध्ये आल्यानंतर आणि एवढी सगळी विविधता असलेल्या पोस्टवरती काम केलं, त्याच्यामुळे आता खरं सांगायचं तर अपेक्षा नाही आहेत.
हां. हम्म.
ज्यावेळी बदली होते किंवा असं वाटतं की आपण एखादं काम चालू केलं, आता मी सेक्रेटरी मेडिकल एज्युकेशन होते, तर मी महाराष्ट्रामध्ये नवीन मेडिकल कॉलेजेस स्थापन करायचं काम खूप जोरात सुरू केलं होतं. एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं त्याच्यासाठी फंड वगैरे म्हणजे आम्ही सॉफ्ट लोन घेतलं होतं.
हम्म.
तर हे सगळं काम चालू असताना मध्येच महापालिकेमध्ये बदली झाली. पण आता मला म्हणजे त्या गोष्टीचं काही वाटत नाही.
अच्छा, ते नागपूर कनेक्शन इथेच होत, यालाच नागपूर कनेक्शन होतं का?
हां, नाही नाही हां <laughs> तर त्याच्यामुळे मला आता तसं काही वाटत नाही.
ते वेगळं.
म्हणजे जे काम आता मिळत आहे तर त्याच्यामध्ये जे आव्हान आहे, पण ते आव्हान स्वीकारत असताना आणि ते काम करत असताना कुठेही तडजोड न करता काम करता यायला पाहिजे, एवढी माझी स्वतःकडून अपेक्षा आहे आणि ती पूर्ण करायचा मी प्रयत्न करते आहे.
हम्म.
मला कधी कधी असं वाटतं की ती नारायण सुर्वेंची कविता आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जसं आहे की माझी कविता विजयासाठी नव्हती, त्याच्यामुळे तिला पराजयाची भीती नव्हती.
हम्म.
दोन दिवस वाटतं की अरे आपण तिथे हे करू शकलो असतो किंवा आपण आणि काही योगदान देऊ शकलो असतो.
माहित आहे ती कविता म्हणजे No the कवितेचे वर्डिंग माहिती आहे?
हां, हेच आहे ते की माझी कविता विजयासाठी नव्हती म्हणून तिला पराजयाची भीती नव्हती.
हां. हं. हां.
<chuckles> हे त्याचं कडवं आहे.
ओके.
हां, तर त्याच्यामुळे मला त्याचं काही वैषम्य नाही वाटत. आणि आपण धडाडीने काम करतो, प्रामाणिकपणे काम करतो, पण नेहमी काम करताना मला असं वाटतं की मी जीवनाला सन्मुख आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमधला आनंद घेऊन की किती साडेसहा सात वाजले ऑफिसमधनं तरी धावत पळत एन सी पी एला जायचं, काहीतरी गाणं ऐकायचं, काहीतरी डा नृत्याचा कार्यक्रम पाहायचा. जीवनाला सन्मुख राहून वेगवेगळ्या आवडी जपायच्या.
हं.
मधल्या काळामध्ये मी सात महिने कंपल्सरी वेटिंगवरती होते. शासनाला वाटलं की मला थोडी विश्रांती द्यावी, तर त्या काळामध्ये मी पर्माकल्चर फार्म डेव्हलप केला.
I know. ओके.
हां, मी जवळजवळ हजार बाराशे झाडं लावली.
हं.
त्याच्यानंतर गीर गाईचं संगोपन शिकले. माझ्याकडे आता बावीस तेवीस गायी आहेत. हा एक वेगळा कम्प्लिटली आहे, पडघ्याच्या पुढे एक मोहंदूळ म्हणून गाव आहे, तिथे आहेत.
कुठे आहेत आणि त्या? ओके. हो.
आणि हा एक कम्प्लिटली वेगळा सेगमेंट म्हणता येईल. पण आता चार वर्ष तो फार्म आम्ही पूर्णपणे पर्माकल्चरची जी प्रिन्सिपल आहेत की ए फ्रेमिंग असेल, रेज बेड्स असतील, ते सगळं मी शिकून घेतलं आणि त्याच्यावर आम्ही तो करतोय.
हं. ओ.
त्या बावीस तेवीस गायी आहेत, त्यांचे सगळे दूध वगैरे येतं, त्याचे प्रॉडक्ट्स येतात, ते घरामध्ये उत्साहाने बनवले जातात.
ओ.
तर ज्या ज्यावेळी असा कसोटीचा काळ आला तेव्हा पण मी स्वतःला पूर्ण झोकून दिलं.
I know how difficult it is. <laughs> म्हणजे ज्या स्वप्नानी या करिअरमध्ये यायचं आणि त्याच्या म्हणून मी तो प्रश्न मघापासून टाळला होता की जेव्हा पोस्टिंग नसते तेव्हा काय?
नाही नाही नाही, पोस्टिंग होती, नागपूरला पोस्टिंग दिली होती, पण ती जी वैधानिक विकास महामंडळाला दिली होती ती महामंडळच विसर्जित होती, त्याच्यामुळे तिथे जाण्यामध्ये काही अर्थ नव्हता.
हं. हं, हं. तिथे
आणि कोविडचा काळ होता, तर मी म्हटलं की ठीक आहे.
नाही, अशा पोस्टिंग्स का आणि कशासाठी वापरल्या जातात हे पत्रकारितेत काम करणाऱ्यांना, प्रशासनात काम करणाऱ्यांना सगळ्यांना माहीत आहे.
नाही, त्याच्यानंतरही जी पोस्टिंग दिली होती ती डेव्हलपमेंट कमिशनर अनऑर्गनाइज लेबर म्हणून होती, की जिथे दिवसात दोन किंवा तीन फाईल यायच्या म्हणून दिली होती.
पण ओके. हं.
परंतु असं झालं की केंद्र शासनाने ई श्रम योजना आणली आणि ई श्रम योजनेचं इतकं प्रचंड काम होतं की महाराष्ट्राचं जवळजवळ दोन ते अडीच कोटीचं रजिस्ट्रेशन मी त्या चार महिन्यामध्ये केलं.
हं, हं. काम वाढलं. ओके. ओ.
त्याच्यामुळे असं होतं की ई श्रम फोकस होता कोविडच्या नंतर केंद्र शासनाचा.
प्रचंड श्रमाने ई श्रम पूर्ण करावं लागलं.
हां, प्रचंड श्रम करावे लागले आणि त्याच्याने पूर्ण केलं. तर आणि घरेलू महिला कामगारांचं मंडळ होतं. मला त्या मंडळ किंवा त्या सेक्टरबद्दल फार माहिती नव्हती, पण त्या क्षेत्रामध्ये काम करणारे खूप लोक आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आला त्या दरम्यान.
हं, हं.
आणि त्या घरेलू महिला जे जे मंडळ होतं तर त्याच्यामध्येही त्या महिलांना थेट सबसिडी देणं, त्यांची कार्ड्स काही व्यवस्था करणं त्या पद्धतीची.
हं, हं.
ते विकास आयुक्त असंघटित कामगारला ऑफिससुद्धा नव्हतं, ते ऑफिस परेलला लोखंड इन्स्टिट्यूट आहे ती, ते सगळं सेटअप करणं, हे सगळं काम मी त्या एक सव्वा वर्षामध्ये केलं. म्हणजे आपल्याला कोणी काम नाही अशा ठिकाणी दिलं तरी पण काम आपल्याकडे चालत येतं.
काम आपलं येतं.
<chuckles>
काम करण्याची इच्छा असेल तर ते येतं.
हे हे खरंच प्रशासनामध्ये काम करण्याचं आणि त्यातही सनदी सेवांमध्ये काम करण्याचा खूप मोठा, कारण व्हॅरिड एक्सपिरियन्स मिळतो आणि कदाचित त्याच्यामुळेच सगळ्यांचा त्याच्यामध्ये उत्साह असतो. आणि तुम्ही ज्यानं ती सुरुवात केलीत की एक पोकळी कमी करायची होती, ती नको होती, ती मला वाटते आता पूर्ण भरून निघाली असेल, कारण ही सेवाच तशी आहे.
कमी करायची. पूर्ण पूर्ण भरली.
आज तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि सगळ्या गप्पा मारल्यात. मी तर असं म्हणेन की त्या करिअरचा टप्पा म्हटला तर त्या सुखदुःखाच्या गप्पा होत्या असं म्हणायलाही हरकत नाही आहे करिअरचा विचार करता. पण तुमचं करिअर आत्तापर्यंत जसं छान फुललंय तसंच फुलत राहू देत. येणाऱ्या आव्हानांना तुम्ही आत्तापर्यंत जसं तोंड दिले तसंच तोंड देण्याची शक्ती मा दुर्गेच्या वतीनं तुम्हाला मिळू देत, ही देवी तुम्हाला ती शक्ती पुन्हा देऊ देत, इतकीच आपण आजच्या दिवशी प्रार्थना करूया. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद स्टुडिओमध्ये आल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि या कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा N D T V Marathi.